विश्वास ठेवणं कठीण आहे, पण एका माणसाने गोरखपूरच्या रस्त्यावर स्कूटरवर स्नॅक्स विकायला सुरुवात केली आणि काही वर्षातच त्याने 24,000 कोटींचं साम्राज्य उभं केलं. न्यूयॉर्कच्या आलिशान हॉटेल्सपासून ते आयपीएल क्रिकेट टीमपर्यंत अशा अनेक गोष्टी त्याच्या मालकीच्या होत्या. हा माणूस होता Subrata Roy. या माणसांनी निर्माण केलेल्या कंपनीशी भारतातील जवळजवळ 13 कोटी लोक जोडले गेले होते. पण यात सामान्य माणसाची यात फसवणूक झाली. असं काय झालं की इतकं मोठं निर्माण केलेलं साम्राज्य ढासळलं? भारतातील सर्वात मोठ्या स्कॅमपैकी एक Sahara Scam बद्दल जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. सहारा ही कंपनी जेव्हा तिच्या गोल्डन पिरियडमध्ये होती तेव्हा असं बोललं गेलं की सहारा ही कंपनी इंडियन रेल्वेनंतर भारतात सर्वात जास्त लोकांना रोजगार देणारी कंपनी आहे, कारण जवळजवळ 11 लाख लोकांना या कंपनीने रोजगार दिला होता. पण याची सुरुवात रस्त्यावरून झाली. सुरुवातीला सहाराचे मालक Subrata Roy आपल्या स्कूटरवर स्नॅक्स विकायचे. त्या कामादरम्यान त्यांची ओळख छोटे दुकानदार, गरीब वर्गातले लोक आणि भाजीपाला विकणाऱ्यांशी झाली. त्यांनी त्या सामान्य लोकांचं आयुष्य जवळून पाहिलं तेव्हा त्यांना कळालं की या लोकांना रोजच्या कमाईतून बचत करणं किती अवघड आहे. मग त्यांनी असा विचार केला की का नाही या लोकांना एक असा पर्याय द्यावा जिथे ते रोज थोडे थोडे पैसे जमा करू शकतील आणि त्यावर त्यांना चांगलं व्याज मिळू शकेल. मग या लोकांना आधार देण्यासाठीच सहारा या कंपनीची सुरुवात झाली. या कंपनीने लोकांना सांगितलं की तुम्ही दररोज 1 रुपया आमच्याकडे जमा करा, नंतर सहारा तुम्हाला चांगल्या व्याजासह ते पैसे परत करेल. लोकांना कंपनीचं हे मॉडेल खूप आवडलं आणि हळूहळू सहाराने लोकांचा विश्वास जिंकला. हा प्लॅन लोकांना इतका आवडला की सहारा झपाट्याने वाढू लागली. एका इन्व्हेस्टरने दुसऱ्या इन्व्हेस्टरला जोडलं आणि दुसऱ्याने तिसऱ्याला. अवघ्या काही वर्षातच 13 कोटी लोक सहाराशी जोडले गेले. Subrata Roy यांनी या सगळ्या लोकांना आपलं कुटुंब मानलं. त्यांनी गरीब मुलींची लग्न लावून दिली, दारू विरोधी मोहिमा राबवल्या आणि समाजासाठी खूप काही केलं. त्यामुळे त्यांची इमेज इतकी जबरदस्त झाली की ते भारतातील सर्वात लोकप्रिय व्यक्तींपैकी एक बनले. यानंतर सहारा कंपनी फक्त फायनान्स पुरती मर्यादित राहिली नाही. त्यांनी रिअल इस्टेट, हेल्थकेअर, मीडियापासून ते हॉस्पिटॅलिटी आणि इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीसह अनेक क्षेत्रात पाय पसरले. न्यूयॉर्कमध्ये 4400 कोटींची 2 अलिशान हॉटेल्स त्यांनी विकत घेतली. याशिवाय Subrata Roy यांच्याकडे मुंबईच्या वर्सोव्यात 106 एकर जमीन, लखनौमध्ये 191 एकर आणि देशातील 10 वेगवेगळ्या ठिकाणी 764 एकर जमीन होती. त्याचबरोबर त्यांनी पुणे वॉरियर्स नावाची IPL team बनवली आणि भारतीय क्रिकेट तसंच हॉकी टीमला अनेक वर्ष स्पॉन्सर केलं. पण सगळ्यात आश्चर्यकारक गोष्ट होती ती म्हणजे सहारा सिटी. एक असं शहर जिथं cricket stadium, helipad, golf course, 11 kilometre लांबीचा तलाव, theatre, health centre, petrol pump सगळं होतं. आणि मुंबईपासून फक्त 2 तासांच्या अंतरावर त्यांनी 10,600 एकरात Ambey Valley नावाचं एक टाउनशिप उभं केलं, जिथे 5 ते 20 कोटींचे 800 लक्झरी बंगले, मॅनमेड तलाव, रेस्टॉरंट्स आणि एअरपोर्ट सुद्धा होतं. त्या काळात Subrata Roy यांचे मोठमोठ्या राजकारणी, सेलिब्रिटी आणि प्रभावशाली लोकांची चांगले संबंध सुद्धा झाले होते. पण मग गडबड कुठे झाली? तर 1996 मध्ये पहिल्यांदा सहारावर संकट आलं. एका इन्कम टॅक्स ऑफिसरने सहाराच्या प्रत्येक पैशाचा हिशोब मागायला सुरुवात केली.
पण असं बोललं जातं की नंतर त्या इन्कम टॅक्स ऑफिसरचं ट्रान्सफर झालं. अशा प्रकारे सहारावर आलेलं पहिलं संकट टळलं आणि कंपनी पुन्हा पूर्वीप्रमाणेच काम करू लागली. पण काही वर्षांनी मार्केट सॅच्युरेट झालं. सहारामध्ये नवीन इन्व्हेस्टर्स येणं थांबलं आणि जुन्या इन्व्हेस्टर्सनी आपले पैसे परत मागायला सुरुवात केली. सहाराला पैशाची तंगी भासू लागली. मग Subrata Roy यांनी कंपनीचा ipo आणायचं ठरवलं. इथूनच कंपनी आणि Subrata Roy यांचे वाईट दिवस सुरू झाले. ipo म्हणजे कंपनी आपले काही शेअर्स लोकांना विकते, ज्यामुळे तिला पैसा मिळतो. हे शेअर स्टॉक एक्सचेंजवर लिस्ट होतात, पण हे ipo स्टॉक एक्सचेंजवर लिस्ट करण्यासाठी सेबीची परवानगी लागते. तीच मिळवण्यासाठी 2009 मध्ये सहाराने IPOसाठी सेबीकडे DRHP दाखल केलं. DRHP म्हणजे कंपनीचा बायोडेटा, ज्यामध्ये कंपनीची सगळी माहिती असते. सेबीला सहाराच्या दोन कंपन्या, Sahara India real estate corporation आणि सहारा हाऊसिंग इन्व्हेस्टमेंट कॉर्पोरेशन यांच्या पैशांच्या व्यवहारात गडबड आढळली. सेबीला दोन तक्रारी मिळाल्या की सहारा बेकायदेशीर पद्धतीने लोकांकडून पैसे गोळा करत आहे. मग सेबीने तपास सुरू केला. तपासात काय सापडलं? सहाराने OFCD optionally fully convertible डिव्हेंचर्सच्या माध्यमातून 2 ते 2.5 कोटी इन्व्हेस्टर्सकडून तब्बल 24,000 कोटी रुपये गोळा केले होते. OFCD म्हणजे एक असा पर्याय जिथे इन्व्हेस्टरला ठराविक काळानंतर आपले पैसे व्याजासह परत घेता येतात किंवा कंपनीचे शेअर्स घेता येतात. पण यासाठी सेबीकडून परवानगी घ्यावी लागते, जी सहाराने कधीच घेतली नव्हती. त्यामुळे सेबीने सहाराला सगळे पैसे 15% व्याजासह इन्व्हेस्टर्सना परत करण्याचा आदेश दिला. सहारा या आदेशाला नकार देत सेबीची तक्रार करण्यासाठी त्यावेळच्या अलाहाबाद हायकोर्टात गेली, पण तिथेही त्यांना फटका बसला, कारण हायकोर्टानेही सहाराला सगळ्या इन्व्हेस्टरना पैसे परत करण्यासाठी सांगितलं. मग ते सुप्रीम कोर्टात गेले. सुप्रीम कोर्टाने सहाराला त्यांच्या फंड्सच्या सोर्सबद्दल पुरावे मागितले, पण सहारा कंपनी ठोस उत्तर देऊ शकली नाही. त्यामुळे ऑगस्ट 2012 मध्ये सुप्रीम कोर्टाने सहाराला त्यांच्या दोन्ही कंपन्यांना सेबीच्या मदतीने सगळे पैसे इन्व्हेस्टर्सना 15% व्याजासह 3 महिन्यात परत करण्याचा आणि सगळ्या इन्व्हेस्टर्सची माहिती सेबीला देण्याचा आदेश दिला. आता इथे सहाराने काय केलं, तब्बल 127 ट्रक भरून 31,669 पेट्या कागदपत्र सेबीच्या मुंबई ऑफिस बाहेर पाठवल्या. तरीही त्या फाईल्समध्येही सगळ्या इन्व्हेस्टर्सची माहिती नव्हती. जेव्हा सेबीने त्या कागदपत्रांचा तपास केला तेव्हा त्यात अनेक चुका आणि बनावट माहिती आढळली. सेबी आणि सुप्रीम कोर्टाला हा प्रकार मनी लॉन्डरिंग सारखा वाटू लागला. आता सहारा 3 महिन्यात 15% व्याजासह सगळे पैसे सेबीला द्यावे लागणार होते. आता कंपनीने पहिला हप्ता म्हणून 5,120 कोटी रुपये जमा केले, पण बाकीचे पैसे जमा करणं त्यांना जमलं नाही. तेव्हा सुप्रीम कोर्टाने सहाराचे बँक खाते आणि मालमत्ता फ्रीज केल्या. सुप्रीम कोर्टाने 2014 मध्ये Subrata Roy यांच्या विरुद्ध नॉन बेलेबल वॉरंट जारी केलं. तेव्हा Subrata Roy यांनी दावा केला की त्यांनी 93% इन्व्हेस्टर्सना आधीच पैसे परत केले, पण सेबीने त्यांचा हा दावा फेटाळला आणि गुंतवणूकदारांची खरी यादी मागितली. सहाराने ती यादी दिली नाही, रॉय कोर्टात हजरही राहिले नाहीत आणि मग 26 जानेवारी 2014 रोजी Subrata Roy यांना अटक झाली. पण इथे एक विचित्र गोष्ट घडली. सेबीने 144हून अधिक न्यूजपेपरमध्ये जाहिरात देऊन गुंतवणूकदारांना त्यांचे पैसे परत मागण्याचं आवाहन केलं. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे 3 कोटी गुंतवणूकदारांपैकी फक्त 4,600 लोकच पुढे आले. त्यामुळे सेबी आणि कोर्टालाही प्रश्न पडला की खरंच 3 कोटी गुंतवणूकदार होते की सहाराने बनावट नावं तयार केली होती.
याच कारणामुळे मनी लॉन्ड्रिंगचा संशय आणखी वाढला. सहाराने गोळा केलेले पैसे कुठे गेले हा आजही एक मोठा प्रश्न आहे. सेबीकडे सध्या 16,000 कोटी रुपये जमा आहेत, पण त्यापैकी फक्त 64 कोटी रुपये गुंतवणूकदारांना परत करण्यात आले. सहाराने दावा केला की त्यांनी 23,500 कोटी रुपये आधीच गुंतवणूकदारांना परत केले, पण याचा कोणताही पुरावा त्यांच्याकडे नाही. काही तपासात असंही समोर आलं की सहाराने हे पैसे त्यांच्या इतर व्यवसायांमध्ये, जसं की Ambey Valley सारख्या प्रकल्पांमध्ये गुंतवले. एवढंच काय, आरोप असेही आहेत की सहाराने बनावट कंपन्या आणि बनावट गुंतवणूकदारांच्या नावाने पैसे फिरवले. पुढे 2016 मध्ये Subrata Roy यांच्या आईचं निधन झालं तेव्हा ते पेरोलवर बाहेर आले आणि तेव्हापासून ते बाहेरच होते. 2023 मध्ये भारत सरकारने CRCS Sahara refund portal सुरू केलं, ज्यामुळे 1 कोटी 7 लाख गुंतवणूकदारांना त्यांचे पैसे परत मिळण्याची आशा निर्माण झाली. पण ही प्रक्रिया इतकी हळू होती की अनेक गुंतवणूकदार आजही आपल्या पैशांची वाट पाहतात. 2023 या वर्षीच Subrata Roy यांचं सुद्धा निधन झालं, पण त्यांचं हे प्रकरण अजूनही सुप्रीम कोर्टात सुरू आहे. ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.